अदृश्य शक्तीने हात दिसतोय हो तुम्हाला. आरोप झाल्यानंतर जेव्हा कॅन्सल होतं तेव्हा कोणाचा हात आहे काय वेगळं सांगायला पाहिजे. हे सगळ्यात धनंजय मुंडेंचा हात आहे. पण त्याला खात्री आहे की माझा राजीनामा घेण्याची ताकद कोणाची येतच नाहीये, त्याच्यामुळे तो बेदरकार आहे. आता अजितदादा सुद्धा हताश होऊन बोलून गेले की मी दिला होता तर त्यांनी त्याचा विचार करावा. ही हे हे चांगलं नाहीये, ते जे बोलतायत हे चांगलं नाहीये. हे त्यांच्यातलं ज्याला म्हणतो आपण फ्रस्ट्रेशन, मी काहीच करू शकत नाही, हेल्पलेसनेस दाखवतोय अजितदादांचं. अजितदादा एवढे असहाय्य कधी दिसत नाहीत. He is a man of words. ते भले मा-, माझा आणि त्यांचं कथ काय आहे कसं आहे ते बाजूला ठेवूया, फार मोठा माणूस आहे तो, पण ते असे असहाय्य कधी मला दिसले नव्हते की मी दिला होता तर त्यांनी त्याचा विचार करावा. अजितदादा ते जे आम्ही अजितदादा बघितले त्यांनी सांगितलं ते चल जाऊन राजीनामा देऊन ये जा. पण ही हिंमत ते धनंजय मुंडेच्या बाबतीत का दाखवत नाही हे मला काही माहित नाही का दाखवत नाही.